मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील शिंदे. आज 5 ऑक्टोबर 2025 तारीख आहे आणि कलिंगड खरबुजाचा सीझन आता सुरू झालेला आहे. तर दिवाळीच्या अगोदर 10-15 दिवस म्हणजे आत्ताच्या पिरियड आहे की बियाणं रोपं टाकायचं. याच्यानंतर दिवाळीच्या अगोदर 4-5 दिवस किंवा त्याच्यानंतर आपण लागवडी करू शकतो. थंडीमध्ये लागवडी आहेत ह्या. आता व्हरायट्यांबद्दल बोलायचं राहिलं तर आपल्याकडं कुंदन पूर्वीपासून चालत आली, त्याच्यानंतर लायलपूर चालत आली, आता क्राऊन आणि इतर व्हरायट्या अजून चालत आलेल्या आहेत आपल्या लोकल मार्केटला. पुणे, सोलापूर, नगर, बारामती आणि आसपास जे काही समजा जवळची काही जी मोठी मोठी गावं असतील किंवा जी शहरं असतील तिथं हे चालले जाते. खाली कलकत्त्याला पण जाते बऱ्यापैकी. आणि विशेष म्हणजे आता एका गोष्टीवर आपल्याला भाष्य करायचं 1 ते 2 मिनटं सर्वसाधारणपणे, की नवीन व्हरायटी म्हणजे त्या जुन्याच आहेत व्हरायटी आहे, पण आता एक फॅड आलं की कोणीतरी सांगितलं की ह्या व्हरायटी लावा ठराविक, म्हणजे कोहिनूर आणि बॉबी. तर मित्रांनो लक्षात घ्या, कोहिनूर व्हरायटी आणि बॉबी व्हरायटी ह्या खूप चांगल्या व्हरायटी आहेत. ह्या पैसे उत्पन्न देणाऱ्या व्हरायटी, म्हणजे उत्पादन त्यांचं कमी आहे, यील्ड कमी निघतं त्याचं, पण तिला रेट जास्त असतं. हा लो यील्डिंग व्हरायटी आहेत, पण रेट जास्त असल्यामुळे ते मॅक्स परवडून जातं, पैसे होतात त्याचे. तर त्याला मार्केट आपल्या इथं नाही आहे बघा, म्हणजे मुंबईला कमी मार्केट आहे, थोडंफार राहतं बऱ्यापैकी मुंबईला मार्केट आहे. पुण्याला तर मार्केट नाही, पुण्याला जास्त खाल्लं जात नाही. आणि मुंबईला मार्केट असलं तरी त्याला दिल्लीच्या पटीत रेट भेटत नाहीत. आणि दिल्लीला माल पाठवायचा म्हणजे आपल्याला तो इमॅच्युअर अवस्थेत पाठवायचा आहे, लय पूर्ण पकलेला माल चालत नाही. त्याला व्यापारी पण तोच कास्ट आहे, एक सेपरेट व्यापारी आहेत किंवा एक रोड लाईन्स आहे, एक ट्रान्सपोर्टेशन आहे की त्याच लोक किंवा तीच ट्रान्सपोर्टेशन ते ट्रान्सपोर्टवाले मुंबईला सॉरी दिल्लीला तो माल घेऊन जातात. तर ते लावताना 4-5 एकर 3-4 एकर कमीत कमी लावले पाहिजेत, कमीत कमी तो उठाव भेटला पाहिजे. आणि जर नाहीच भेटला तर आपल्याला मुंबई मार्केट आहे समजा, पण मुंबई मार्केटला ज्या पटीत रेट पाहिजेत त्या पटीत मुंबई मार्केटला रेट भेटत नाहीत. कुंदन सॉरी लायलपूर कुंदनला बऱ्यापैकी रेट राहतात तिथं क्राऊनला, पण जे कोहिनूर आणि बॉबी आहे ह्या दोन व्हरायटींना मुंबईपेक्षा दिल्ली मार्केट जास्त राहते. आपल्या पुणे बारामती भागात हे कोणी खाल्ल्या जात नाही आहे. त्याचं पॅकेजिंग कॉस्ट जर काढली तुम्ही कोहिनूरची तर 9-10 रुपये ती कागदातला पॅक करायला एक 10-20 रुपयाच्या आसपास एक बॉक्स बसतो, 10 ते 20 रुपयाच्या आसपास. लेबरचा खर्च एक 4-5 रुपये. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्टेशन, एका बॉक्सला जवळजवळ 100, 150, 200 रुपयापर्यंत काहीतरी कॉस्ट येते असं मी ऐकलेलं आहे. तर ते त्या ठराविक वेळेत पोचणं पण महत्त्वाचं. एवढं सगळं कॉस्टिंग करून हे फळ पिकवायचं, प्रोडक्शन कॉस्ट त्या फळाची, नंतर त्याची पॅकेजिंग कॉस्ट आणि ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट, एवढं सगळं एकत्रित करून तो तिथं माल पाठवायचा. तिथं बी जर अचानक जर आवक जास्त वाढली तरी पण मार्केट डाऊन होऊ शकतं. त्याच्यामुळे त्या व्हरायट्यांच्या नादाला सर्वसामान्य शेतकऱ्यांनी लागू नये, कारण का आपल्या इथं तो माल खपत नाही आहे. ज्याला जास्त प्रमाणात करायचं आहे, जो बागायतदार मोठा आहे, पैशावाला आहे, त्यांनी नफ्यातल्या माणसाने करावेत. जे रेग्युलर लोक आहेत, 1 एकर करणारे, अर्धा एकर करणारे, त्यांनी शक्यतो त्या व्हरायट्यांच्या नादाला लागायचं नाही. ह्या व्हरायट्या कुंदन, लायलपूर आणि क्राऊन ह्या 2-3 व्हरायट्या आहेत, ह्या तुम्ही करू शकता. आणि सर्वसाधारणपणे आता हा हंगाम सुरू होते. गेल्या वर्षी मार्केट डाऊन झाल्यामुळे किंवा बऱ्याच लोकांचं खरबूज नाही खपल्यामुळे यंदा काही एवढी लागवड नाही. आता तुम्ही बघू शकता की एवढं मार्केट किंवा जेवढी अवेलेबिलिटी किंवा मागणी अजिबात रोपांना राहिलेली नाही आहे. ज्या मागच्या 2 ते 3 वर्षात होती तशी आत्ता मागणी नाही. तर इथून पुढं आता हंगाम सुरू झाल्यानंतर तुम्ही आपल्या एरियामध्ये चालणाऱ्या व्हरायटी आपल्या इथल्या व्यापाऱ्यांना विचारून, तुमचे जे ठराविक व्यापारी असतील त्यांना विचारून त्या व्हरायटी लावाव्या. इतर कशाही कुठल्याही व्हिडिओला कशाला आमिषाला बळी पडू नका. काय होते, लोक काही ठिकाणी बघतात, सांगतात की ह्याचे लय पैसे झाले, त्याचे पैसे झाले. त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि मग त्याच्यामध्ये उतरा. तुम्हाला जर पूर्ण त्याच्यावर कॉन्फिडन्स असेल की माझा माल 100% बाजारपेठेत जाणार आहे किंवा मार्केटला जाणार आहे, मला 100% व्यापारी भेटणार आहे, तरच त्या व्हरायटी करा. धन्यवाद.